नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अमेरिकेतला माझा मित्र न्यू जर्सीला राहतो, पटेल आहे. जेव्हा केव्हा मी अमेरिकेत जातो, एकतर त्याच्या घरी उतरतो किंवा त्याच्या घराच्या आसपास एखादं हॉटेल घेऊन तिथे राहतो. तो माझा जिवलग मित्र आहे. तो, त्याचा भाऊ, त्याचं सारं कुटुंबीय, ते सारे पटेल माझ्या अगदी जवळचे आहेत. ते देखील जेव्हा केव्हा भारतात येतात माझ्याकडे उतरतात. त्याचा फोन आला, त्यानं मला फार धक्कादायक माहिती दिली. तो म्हणाला, अख्ख्या अमेरिकेमध्ये, संपूर्ण अमेरिकेमध्ये मुसलमानांची मुस्लिम जनजागृती मोहीम सुरू आहे आणि ती अतिशय धक्कादायक आहे. विशेष म्हणजे मुसलमानांनी ही मोहीम राबवताना कुठलीही गुप्तता पाळलेली नाही. त्यांनी ते सारा प्रकार उघड उघड चालवला आहे आणि ती मोहीम अशी की अख्ख्या अमेरिकेच्या कानाकोपऱ्यात, म्हणजे खेड्यापासून तर थेट न्यूयॉर्कपर्यंत, जेथे विशेषतः हिंदू हिंदूंच्या मालकीचे दुकानं आहेत, शॉपिंग सेंटर्स आहेत, पेट्रोल पंप्स आहेत, जेथे म्हणून हिंदूंची मालकी आहे तेथून काहीही खरेदी करायचं नाही. त्यामुळे विशेषतः अमेरिकेतली ही पटेल जमात पुन्हा एकदा हादरली आहे. आता मी पुन्हा एकदा हादरली आहे हे यासाठी सांगितलं की गेल्या वीस वर्षांमध्ये या पटेलांमध्ये एक वेगळीच क्रांती घडून आली. तो आणि मी जेव्हा केव्हा बोलतो तेव्हा तो नेहमी मला सांगतो, म्हणजे अमेरिकेतला कुठलाही पटेल, कुठलाही गुजराती कधीही नोकरी करत नव्हता. अगदी अत्यल्प प्रमाण असायचं. फार तर एकंदर जेवढे गुजराती अमेरिकेत आहेत त्यापैकी फार तर एक दोन पाच टक्के नोकरी करायचे, इतर सारेच्या सारे व्यवसायात असायचे, व्यवसाय करायचे. पण गेल्या वीस वर्षांमध्ये का कोण जाणं, अचानक गुजरात्यांची मुलं खूप शिकायला लागली. विविध क्षेत्रात त्यांनी पदव्या मिळवल्या आणि त्यातले बहुसंख्य नोकरी करायला लागले. तरुण आणि तरुणी दोघेही नोकरी करतात. बरं, नोकरी कर नोकरी हा एकच त्यांच्यातला बदल नाही, त्यात आणखी त्यांनी बदल केला आहे की आता गुजरात्यांची मुलं देखील वय टळून गेल्यानंतर म्हणजे वयाच्या पस्तीशी नंतर लग्न करायला लागले आहेत आणि लग्न केल्यानंतर एखादं मूल या पद्धतीनं तिथे सारा प्रकार सुरू आहे. त्यामुळे जे सिनियर गुजराती आहे त्यांना एक प्रकारे नैराश्य आलं आहे. त्यांना दिसतं आहे की आमची अवस्था देखील एक दिवस पारशी समाजासारखी होणार आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाचं असा की जेवढा गुजराती समाज होता अमेरिकेतला ते सारे परस्पर एकमेकांशी लग्न उरकून मोकळे व्हायचे, कारण भारतीय गुजराती किंवा गुजरातमधले गुजराती शक्यतो अमेरिकेत आपली मुलगी द्यायला तयार नसायचे. पण आता हा एक वेगळा बदल घडवून आल्यामुळे आधीच ते हादरले होते. गुजरात्यांनी बऱ्यापैकी व्यवसायातून अंग काढून घेतलं आणि आता आणखी एक महत्त्वाचा प्रकार मुसलमानांनी घडवून आणला आहे आणि तो लपवून न ठेवता ते त्या अमेरिकेतल्या रस्त्यावरून फिरताहेत, प्रोसेशन काढताहेत मिर आणि जनजागृती मोहिमेतून मग मशिदी असतील, त्यांचे मदरसे असतील, त्यांची इतर प्रार्थनास्थळ असतील, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम आणि मिरवणुकांमधून ते हमखास सांगताहेत की हिंदूंच्या दुकानातून काहीही खरेदी करायची नाही. आता हे अमेरिकेतल्या गुजरात्यांसाठी नवीन प्रकार असेल, म्हणजे उरले सुरले जे गुजराती किंवा जे हिंदू त्या व्यवसायामध्ये होते अमेरिकेत त्यांचे देखील आता बारा वाजणार आहे. हा नौखा प्रकार असल्यामुळे कदाचित हे पटेल किंवा जे गुजराती आहेत ते हादरले असतील, पण तुम्हाला जे माहीत नाही ते मी सांगतो. तिथे त्यांनी डिक्लेअर केलं आहे, इथे आपल्या राज्यामध्ये केवळ आपण महाराष्ट्राचा विचार करू, अगदी मुंबईचा विचार करू, मुंबईतला कुठलाही मुसलमान शक्यतो हिंदूंकडे काहीही खरेदी करत नाही. म्हणजे एखादा डॉक्टर अगदीच गरज असेल तर ते हिंदू डॉक्टरकडे जाते, पण कुठलीही खरेदी किंवा हिंदूंना पैसे दिल्या जातील असे कोणतेही व्यवहार आपल्या या राज्यातले, मुंबईतले, महानगरातले मुसलमान कदापिही करत नाहीत. त्यांनी हिंदूंवर बहिष्कार घातला आहे.
आणि म्हणजे थोडक्यात काय, तर ऐंशी टक्के मुसलमान हे आपल्या या राज्यातल्या मुंबईतल्या हिंदूंवर अवलंबून नाहीत. आणि आपण काय करतोय? आपण आपल्याच हिंदूंच्या व्यवसायाकडे दुर्लक्ष करतो आहे. अगदी आत्ता आत्ता दिवाळी आटोपली. दिवाळीमध्ये किंवा कुठल्याही सणासुदीला किंवा कायम आपण केवळ चार पैसे स्वस्त मिळतात म्हणून अतिशय हीन दर्जाचा माल फक्त आणि फक्त मुसलमानांकडून खरेदी करतो. मी तुम्हाला मागे देखील आव्हान केलं होतं की अमुक अमुक एखाद्या दुकानात शिरताना तिथले सेल्समन कोण आहे, ज्या झोमॅटो झोमॅटोवरून वगैरे ज्या पद्धतीचे तुम्ही घरी सामान बोलवता ते सामान घेऊन येणारे कोण आहेत, किंवा कुठल्याही दुकानातले सेल्समन कोण आहेत, दुकानं कोणाच्या मालकीचे आहेत, तुम्हाला ते माहितीच नाही की ऐंशी टक्के हिंदू हे मुसलमानांकडून खरेदी करतात आणि उरले सुरले कुठेतरी वीस टक्के हिंदू फक्त हिंदूंकडनं खरेदी करतात. पण मुसलमानांवर आपण बहिष्कार टाकायचा किंवा टाकला पाहिजे हे हिंदूंच्या ध्यानी मनी देखील नसते. आणि त्यातून दर दिवशी आर्थिकदृष्ट्या मुसलमान सबळ होतो आहे आणि आपण जो पैसा त्याला देतो खरेदीसाठी, त्याच्याशी जो व्यवहार करतो, मित्रांनो, त्यातला कितीतरी भाग तो हिंदूंविरुद्ध कारवाया करण्यासाठी विशिष्ट गुरूंना किंवा त्यांच्या समाजामध्ये जिथे आवश्यक आहे तिथे दानधर्म करत असतो. आणखी एक महत्त्वाचं, मी काही मित्रांकडे बोललो तर त्यांनी मोहन भागवतांवर टीका केली. म्हणजे मोहन भागवतांनी, तुम्हाला आठवत असेल, वर्षभरापूर्वी आव्हान केलं होतं की प्रत्येक हिंदूला दोन किंवा दोनपेक्षा अधिक मुलांना, मुलामुलींना त्यांनी जन्म द्यावा, जन्माला घालावे. त्यांचं कोणीही ऐकलं नाही. जे संघाचे आहेत त्यांनी सुद्धा अजिबात ऐकलेलं नाही. मी काही हिंदूंशी चर्चा करीत तर ते म्हणाले, मोहन भागवतांना बोलायला काय लागतं, कारण ते स्वतः ब्रह्मचारी आहेत, अविवाहित आहेत, म्हणजे दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान असती त्यांची भूमिका आहे.
आता यावर आपण नक्कीच निरुत्तर होतो, पण निरुत्तर होऊन उपयोगाचं नाही, त्यातलं गांभीर्य शोधलं पाहिजे. आणि गांभीर्य तेच आहे की दर मुसलमानाला त्यांच्या घरात घुसा, प्रत्येक जोडप्याला कितीतरी मुलं मुली असतात, दोन तीन चार पाच दहा. आणि आप आम्हा हिंदूंच्या घरात अगदी आमच्या पिढीपर्यंत किंवा मागल्या पिढीपर्यंत कमालीचं दारिद्र्य असताना आमचे आईवडील, तुम्हा आम्हा साऱ्यांचे आईवडील एकाच वेळी पाच पाच सात सात आठ आठ अपत्यांना जन्मला घालायचे. ते सारे अपत्य मोठे झाले, त्यातून काही श्रीमंत झाले, पुढे गेले, कष्टानं काही पुढे जात आहेत. हिंदूंना देखील एकेकाळी खूप अपत्य होती म्हणून ते जगले नाहीत असं नाही. आणि आता तर जवळपास आपल्या या राज्यामध्ये दारिद्र्याचा मागमूसही नसताना आपल्यातली जी नव जोडपी आहेत, नूतन जोडपी आहेत, अलीकडले दहा वीस वर्षातली जी जोडपी आहेत, ते फार तर एखादं मूल जन्माला घालतात. त्यातली एखादी मुलगी असेल आणि ती जर मुसलमानाच्या घरात गेली तर तो पण विषय संपतो. मुसलमान झपाट्यानं वाढत आहेत. मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही काहीही करू नका, एक आठ दिवस वेळ काढा आणि अख्ख्या मुंबईमध्ये स्कूटरवरून फिरा. प्रत्येक मोहल्ल्यामध्ये, प्रत्येक उपनगरामध्ये जाऊन काही वेळ उभे राहा, स्टेशनच्या आजूबाजूला चर्चा करा, भेटा, माहिती काढा. तुमच्या ते लक्षात येईल की चोहो बाजूंनी या मुसलमानांनी आपल्या राज्यात समस्त हिंदूंना घेरलं आहे आणि व्यापाराच्या बाबतीमध्ये किंवा आक्रमकतेच्या बाबतीमध्ये मुंबईत तर ते असे काही घुसले आहेत की हिंदूंनी फक्त आवाज काढायचा अवकाश, एका क्षणात दहा मुसलमान जमा होतात आणि त्या हिंदूला ते ठेचून काढतात. मित्रांनो, हा सारा प्रकार कुठेतरी जनजागृतीचा प्रकार आहे. जनजागृती मोहीम ही आपण राबवली पाहिजे. हिंदूंनी राबवण्याची गरज असताना आता जगभरातले मुसलमान या पद्धतीनं ती मोहीम राबवत आहेत. आणखी एक मुद्दा, हाच जो माझा न्यू जर्सीतला पटेल आडनावाचा मित्र आहे, त्याचा चुलत भाऊ लंडनमध्ये राहतो. तो म्हणाला, अमेरिकेत हा प्रकार फार उशिरा सुरू झाला, आमच्या लंडनमध्ये आणि युरोपमध्ये हे केव्हाच घडलं आहे.
अमेरिका अमेरिकेच्या आधीच युरोप किंवा लंडनमधून, इंग्लंडमधून आम्ही गुजरात्यांनी व्यापारातून काढता पाय घेतला आहे आणि त्याची जागा फक्त आणि फक्त मुसलमानांनी घेतली आहे. या मुसलमानांनी आमच्या अख्ख्या युरोपात देखील हिंदूंपासून किंवा हिंदूंच्या दुकानातून माल घेण्यासाठी पूर्णतः बहिष्कार घातला आहे. त्यांच्या तशा सूचना आहेत. जर या पद्धतीनं मुसलमान एकत्र होत असतील, जिथे आपण एकत्र होण्याची गरज आहे, मात्र ते घडत नाही, कारण आपल्यात एकी नाही, आपल्याला कुठलीही राश राष्ट्रभक्तीची जाण नाही, जाणीव नाही. त्यातून उठसूट आपण खरेदीला गेलो की थेट मुसलमानांच्या दुकानात घुसतो आणि आपलं स्वतःचं आणि आपल्या पुढल्या पिढीचं वाटोळं करून घेतो आहे. खूपच सावध राहण्याची, सावध भूमिका घेण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.